नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
तर मायचा झाला पा स्वयंपाक.
हा.
आज यारवळी चारवळी स्वयंपाक केला मातवा.
वरण, पोळ्या, एक शाळूची भाकर टाकली आणि वांग्याची भाजी केली तोंड लावायला.
हा, तर आम्हाला जेवायचं आहे आता. पण आपण आज नाही का ती खसखसची भाजी राहते ना, बाळातीन बायासाठी करते ती, ती दाखवणार आहे.
तिची रेसिपी दाखवणार आहे.
बऱ्याच ताई म्हणे की ही रेसिपी दाखव म्हणून. तर इकडं स्वामिनीला कोण सांभाळू राहिलं पाहू आपण. स्वामिनीला इकडं लहानी माय सांभाळू राहिली. ती रोज संध्याकाळी जरा किरकिर करती आणि रातची झोपती पा व्यवस्थित. रात्री काही जागून राहिली. सकाळी बी तिच्या मायबरोबर उठती, पण संध्याकाळी जरा किरकिर करती ती. हाय ना समू?
कशी पाती पाती फोन.
आणि तिला तिथं असा अंगुठा चोकाची सवय लागली. हा, खेळ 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 खेळ, व्यवस्थित पकड मा तिला.
हा हा पकड.
तर चला तुम्हाला खोबऱ्याची भाजी दाखवतो. काय काय सामान घेतलं ग?
हे बघा, चार बदाम घेतले, चार पाच काजू आणि चार तुकडे घेतले खोबऱ्याचे आणि थोडीशी खसखस भिजू घातली बस.
आणि लय मागाची भाजी वाटते.
याला
काजू मागाचे, बदाम मागाचे, खोबरं बी चारशे रुपये किलो झालं.
आणि खसखस सगळ्यात महागाची.
खसखस पन्नास ग्रॅम एकशे दहा रुपयाची आणली म्या पॅकिंगची बरं का. ती बी मोकळी गिकळी घेतली काही दुकानावर तर भेसळ राहत त्याच्यात.
आता एवढं मी मिक्सर मधून काढून आणणार आहे कच्चच.
कच्चच.
हा, मिरची नाही खात मी.
मिरच्या चालतीन तुला आता खायला, टाक तू.
नको नको, तिखट होते. डायरेक्ट मिरची टाकली तिखट होती. तुमची भाजी फक्त अशी बोट लावून तोंडी लावली ना तर बस झाली.
तर sonuchimummy आता याला फोडणी कशी देती ते बघू. आता हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे कच्चं.
कच्चा. हा,
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सोन्यांना दिवा वगैरे लावलेला आहे बघा इथं. sonuchimummy फोडणीसाठी.
जर लसूण निवडू राहिले.
आणि याच्यामध्ये ते वाटून घेतलं काजू, बदाम, खोबरं आणि खसखस कच्चं.
खसखस. हा, कच्च.
आता मस्त फोडणी देणार आहे आणि भाजी रेडी होणार आहे. पाहत राहा गॅसवर.
हा, एका कानाची कढई ठेवली पहा मी आता.
हा, आणि या भाजीत ठसका होणार काही नाही ना तिखट वगैरे.
हा, म्हणून इथं करू राहिली. हा, कढई गरम झाली की तेल टाकते आता.
हा, आणि कोणी कोणी फक्त खसखसीची भाजी करतं बरं का.
कोणी कोणी नाही, आपण बी करतो.
हा, तर त्याच्यात फक्त खसखस भिजू घालायची आणि वाटून घ्यायची हाय ना, आणि अशीच फोडणी द्यायची.
अशीच फोडणी द्यायची,
आता आपण त्यात थोडे काजू, बदाम, खोबरं टाकलं ना,
चव लागती वेगळी वेगळी जशी
चव बी लागती आणि थोडी ग्रेव्ही बी घट्ट होती, नाही तर ते पाणीच राहतं मग.
घट्ट होत खसखशीचे फक्त. आणि खसखस बारीक बी होत नाही ना तशी.
हा,
बघा आज सगळं वाटून घेतेले.
तर कोणाला याच्यात समजा थोडं तिखट करायचं असेल तर मग एक मिरची टाकायची.
एक मिरची टाकायची,
तरी बी सुरुवातीचे आठ पंधरा दिवस जे आहे ना बाळातनीला नाही खायला पाहिजे तिखट.
सव्वा महिना.
सव्वा महिना तिखट नाही खायला पाहिजे.
आणि तिथून पुढं खाऊ शकता तुम्ही आता.
थोडं थोडं. आता जरी मला म्हणत्या सगळ्यात की तू तिखट खाऊ शकते, तुम्ही बी म्हणते खाऊ शकते शिवकन्या, तर बाळ जरगट होतं त्यांनी तितकं तिखट पाळलं ना तितकं चांगलं असं लसलसीत बाळ दिसतं, नाहीतर मग ते त्याचा कोंब मोडून जातो तिखट खायला लागलं.
हा, तर ही थोडीशी का आमची भाजी घेती खायला.
उगं तोंडी लावायला. आणि मी सहा महिने वीज खाणार आहे, मला काही नाही. आता मी त्याच्यात लसूण टाकते. हा, लसूण जास्त घेतला मी जरसा
हा, आमच्या घरी लसूण आवडतो.
सगळ्याला,
हम्म.
वास बी चांगला येतो, खायला बी चव लागते लसूण असल्यावर,
लसूण वाटून किंवा आणखी पेस्ट वगैरे करून टाकल्यापेक्षा असा जर खोडून टाकला,
तर लई छान वास येतो खमंग एकदम.
हा, त्याला लाल चटक तळू द्यायचं.
हा
भाजीला एक फ्लेवर येतो आलं खाय का नाही ग.
बरोबर. हे बघा
आता मस्त लसूण लाल झाला, लय बी नाही जळू द्यायचा.
तळलं. हा
हम्म.
मग तो बी काळा होऊन जातो लगेच.
बरोबर.
आता मी त्याच्यामध्ये ग्रेव्ही टाकते.
उपवासाला शेंगदाण्याची आमटी करते तसं आहे, त्याला फक्त लसूण राहत नाही.
हा बस, आणि खसखस राहत नाही.
हा, शेंगदाण्याची आमटी करते ना तसं.
हा तसं. हे थोडंसं पाणी टाकलं मी याला. आता हाफ गॅस करते. हा
काजू बदाम काही आम्हाला विकत घ्यायचं काम नाही पडू राहिलं.
हे मला आलेलेच आहे, मग मी लाडू नाही बांधले, मी असे खात असते. हे बघा मीठ टाकते आता.
हा, काजू गोव्याला चांगले भेटते मंडळी. मी गोव्याला राहिले ना वर्ष दीड वर्ष, तर तिथं ते
खारे काजू भेटते,
खारे काजू तर भेटतेच, आणखी काजू दोन प्रकार राहते, साली सगट काजू राहते, ब्राऊन कलरची साल राहते त्याला, तर ते काजू खायला जास्त भारी लागते.
साल राहते. हा बरोबर, तुम्ही आणले होते ना,
हा, तर गोव्याला कधी गेले तर ते काजू आणा तुम्ही, खाऊन पहा.
भारी लागते. याला छान असं तर हे करून घ्यायचं बरं का, थोडंसं थोडं शिजून घ्यायचं. आपण कच्चं नाही केलं त्याला वाटलं मग लय वास नाही आला पाहिजे ना कच्चा कच्चा
हा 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 हा, बरोबर आहे. आपण तेलाची फोडणी देऊन हे टाकेल त्यात, याला तेल सुटूस तर तळू द्यायचं.
असं.
हा, ते दिसून राहिलं ढवळा असल्यामुळं.
हा ते शिजलं का मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि उकळी आली की झाली भाजी. याच्यावरच चवदार लागती भाजी, जेवढी तुम्ही छान शिजून घ्याल नाही
बरोबर.
तेवढं छान लागतं.
तळलं पाहत आहे आपलं चांगलं तेल सुटलं याला.
फुल गॅस करून द्यायचा आणि आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी.
हा, तर काही पालेभाज्या काही असं, आता हे प्रोटीनवाली भाजी झाली, याच्यात सगळे आयटम ताकदीचे आणि व्हिटॅमिनसाठी पालेभाज्या आहे ना ग, असं खाऊ शकते बाळा तिंबाई.
हा हा तर याला उकळी आली ना तर झाली आपली भाजी. मी झाकण ठेवून देते आता.
इकडं स्वामीनी झोपली आपली, माय देवरेली झोका.
हा, मी
मा काही काही तई म्हणे की तुमची लहानी माय मला काहीच काम करताना दिसत नाही.
काम करते ना आता.
तर माय आल्लक राहती, माय कामाला जाती, संध्याकाळच्या टायमाला येती.
कामाला.
तू जसं मायला तिचा तिचा स्वयंपाक ते करणं राहतं.
हा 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 करणं लागतं मग.
आमचे आजोबा आहे, वडील आहे, यायला लवकर स्वयंपाक करून जेवू घालणं राहतं.
हा, आणि मग स्वामिनीला झोका द्यायला येते.
हा थोडाफार नजर काही काढतच नाही तू आजकाल तिची.
हा, आज नजर काढायची आता राहिली, आज काढून घेते आता.
का मो बाळ नजर लागासारखं नाही.
हा, हा. नाही नाही, आहे नजर लागासारखंच आहे, पण नजर काढू आता. काढणंच झालं नाही आता, काल आज काढीन आता.
बर, इकडं माय भांडे घासू राहिली.
हा.
मा आपण पहिली भाकर खाऊन घेतली असती, मला आज उपवास आहे शनिवार.
झाले आता हे इतकेच राहिले मेले, घासून घ्यावे स्वयंपाकाचे आणि मग जेवून घेऊन मग जेवलेले भांडे उजून घासे.
ते लोक गेले का मा प्लास्टर करणारे?
आता गेले रे ते, आज लय उशीर झाला त्याला.
चला मी यायला प्लास्टर दाखवतो मग. हा,
हा जाय.
तर बघा प्लास्टर चालू आहे. हे आपण टॉयलेट बाथरूम आहे, असं वरपर्यंत फरशी बसवणार आहे याला. ही खोली राहिली आणि ही झाली पा, हे पा झालं प्लास्टर. तर
पहा मंडळी, याच्यावर आहे ना मसाला नसताना बी छान तरी आली.
तर झाली पा ही भाजी.
हा.
बाळातनीला पतली भाजी पाहिजे म्हणून भरपूर पाणी टाकायचं आणि भरपूर खायची आहे ना ग.
हा, बारीक चुरून खायची,
पाणी जास्त प्यावं लागतं बाळातनीला आणि ज्या भाज्या खाती ती
त्या बी पतल्या खावा लागत्या.
आणि भरपूर खावं लागत्या, खायच्या बी पिऊन बी घ्यायच्या, मग बाळाला दुधाचा प्रॉब्लेम येत नाही.
हा. नाही तर आता गॅस बंद करते मी, झाली माझी भाजी.
मायचे जरशेक भांडे धुवायचे राहिले,
मी तर लोक सगळं खाली घेते. तर आता गॅस बंद करते मी, झाली माझी भाजी.
घे पाटापाटा.
हा.
मायचे भांडे धुणं झाले, आता बसलो आम्ही जेवायला. तर चला पहा जेवाला. आज मस्त वरण आहे, वरणावर तूप आहे आणि तोंडी लावाला वांग्याची शाक आहे, म्हणजे वांग्याची सुक्की भाजी. सोनूच्या मम्मीची तर भाजी तुम्हाला माहीतच आहे,
खोबऱ्याची
खोबऱ्याची आणि खसखशीची. आणि सोनूची मम्मी ज्वारीची भाकर खाऊ राहिली.
चुरून घेते पा बारीक.
चाल दी मग.
हा.
मा काल पोळा होता, आपण काय केलं तर रशी
रशी पुरणाची पोळ्या आणि खीर.
खीर. हा बस.
तर असं कुरडई पापूड भजे काढत नाही का पोळ्याला?
काढते ना.
काढते, पण आम्ही नव्हते काढले काल.
आपण नव्हते काढे, नाही तर काढते कुरडाई भजे समजे काढते.
मी सांगते त्याला सोनूच बाप्पा, पहिलं उशीर झाला होता स्वयंपाकाला, किती उशिरा लागलो होतो आपण, मग त्याच्यामुळं काढणं नाही झाले, नाहीतर आम्ही बी काढतो, असं नाही काढत नाही म्हणून.
स्वयंपाक उशिरा सुरू केला आहे ना.
साडेतीन वाजता चालू केलता, मग सगळा स्वयंपाक करायचा, पुन्हा बैल येते, बैलाची पूजा, त्यांच्या पोळ्या वेगळ्यात उशीर झाला होता पा, त्याच्यामुळे नव्हते काढले.
हा
नाहीतर आम्ही प्रत्येक सणाला कुरड्या पापड काढतो.
बरोबर. तर ही भाजी तुमच्याकडं कोण्या पद्धतीनं करते?
तर कमेंटमध्ये सांगा, मी तशी बी करा जाईन मग मला.
आता तू सगळं खाजाय जे आम्ही बनवतो ते.
नाही, मी ते नाही खाणार कधीच, सहा महिने नाही खाणार मी अजून, मी अशीच खा.
कशी खाशीन तू? काजू बदाम खोबरं असं खायला भेटू राहिलं ना.
<laughs> नाही नाही, खायचं काढू नाही, म्हणजे आपली मजाकचा भाग चालला.
हा तर मी हं, पाच सहा महिने मी हीच भाजी खाईन, तुमची तोंडी लावन हं, आणि बस असंच करा.
लेकरू जरगुट जरगट होत आहे ना,
हो, माझ्या मम्मीने सांगितले की बाई जितकं लवकर तिखट खाल्लं लेकरू जरगट होतं म्हणून. तर माझ्या लेकराला पुढं पोरील माझ्या जरगट करू मी रिकाम. सोन्याच टायमी खायले मी लवकर, आता नाही खाणार मी पोरीच टायमाला लवकर.
पोरगी जरगट होती आहे ना
मग तिला दुसऱ्याच घरी जाणं आहे.
बापो. तर जेवा मग.
या जेवायला.
हा तर चला, धन्यवाद, bye Bye.
Bye bye.